आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाण तालुक्यातील केरसाणे येथील इरा इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवनशैली अभ्यासण्यासाठी व पुढील पिढीला शेतीचे महत्त्व कळावे यासाठी विद्यार्थ्यांची शिवार फेरी अंतर्गत शेतीचा प्रत्यक्ष अनुभव शेतातून देण्यात आला. शेती काय असते याबाबत शेतकरी दीपक अहिरे यांच्या शेतात सुरू असलेल्या कांदा लागवडीची पाहणी केली. विद्यार्थ्यांनी कांदा लागवड कशी करतात याबाबत माहिती जाणून घेत विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कांद्याचे रोप हातात घेऊन लागवड केली. या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी संभाषण कौशल्य व व्यक्तिमत्व विकास, कांदा पिकाची बियाणे टाकण्यापासून ते लागवडपर्यंत काय कामे करावी याबाबत शिक्षिका दीपाली मोरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापिका मेघा सोनवणे, विज्ञान शिक्षिका प्रेरणा रौंदळ, निलेश जाधव, हर्षद रौंदळ, शिक्षक शीतल चव्हाण, भाग्यश्री कोठावदे, प्रेरणा रौंदळ, ट्विंकल सूर्यवंशी, जयश्री अहिरे, रुचिता निकम, निलेश जाधव, दिग्विजय पवार, शोभा वाघ, केदराज भामरे, महेंद्र निकम, हर्षल बच्छाव, सागर शिंदे, गोविंद देशमुख, दादा अहिरे, संजय बागुल तसेच शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.